खटाव तालुक्यात नाही, सातारा जिल्ह्यात कोण ग्राउंडला करत नव्हतं, इतकं टाच पोरगं. सोळाशे मीटरचं टायमिंग पाच मिनिटाच्या आतमध्ये कधीही कधीही त्याला झोपत नोटवा, नाहीतर त्याला पेंगत पेंगत न्या, तेव्हा पाच मिनिटाच्या आत सोळाशे मारणारच. गोळा कधीही फेकायला टाका सांगा त्याला, नऊ मीटरच्या पुढेच फेकणार. शंभर मीटर कधीही पळायला सांगा, साडे अकरा बारा, साडे अकरा बारा, बारा दहा, बारा पंधरा याच माय सेकंद मायक्रो सेकंदात हे पोरगं पळणार. आणि फॉर्म भरायची वेळ होती चेत्याची. चेत्याला मी लय वेळा बोंबलून सांगतो, चेत्या सातारला टाक, चेत्या लगेच जॉईन व्हायची. त्या असतं नाही नवीन पोरग फ्रेशर आहे, एकोणीस वीस वर्ष वयच, तो जरा घाबरत होता की सर टाकू का नको, टाकू का नको, टाकू का नको. लास्टला शेवटच्या दिवशी भेटायला आला की सर खरं कुठं, मी म्हणलं सातारा डन कर. पण सीन काय झाला, जी जुनी पोरं होती ना, जुन्या पोरांचा रोल किती राहतो बघा. जी जुनी पोरं होती त्या जुन्या पोराने काय सांगितलं की चेत्या आम्ही इतकं हुशार असून, आमचा इतका अभ्यास झालेला असून आम्ही सातारला दोन दोन मार्कांनी मुकलूया, तू नको सातारला, रिस्क घेऊ नको आणि तू मुंबईला टाक.